Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वाद मिटवा आणि कारखाना सुरू करा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे मागणी. आर्थिक तोट्याने हैराण शेतकरी, डोकारे साखर कारखाना तातडीने सुरू करण्याची जोरदार मागणी. नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे तातडीने सुरू करण्याची मागणी करत तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले की मागील वर्षापासून हा कारखाना बंद अवस्थेत असल्याने सभासद शेतकऱ्यांना टनाला तब्बल 1000 ते 1500 रुपयांचा तोटा बसलाय. हा तोटा शेतकऱ्यांसाठी कधीही न भरून निघणारा ठरलाय. कारखान्याच्या विश्वासावर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर ऊसाची लागवड केली असतानाच कारखाना सुरू न झाल्याने त्यांना मोठ्या आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे. संचालक मंडळ आणि कारखाना भाडेतत्वावर घेतलेले सावंत साहेब यांच्यातील वादामुळे शेतकऱ्यांची अडचण अधिकच वाढली आहे. आपल्यामधील वाद बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या हितासाठी कारखाना सुरू करण्यासाठी पावले उचलावीत, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. तसेच ऊस उत्पादक सभासदांचा मेळावा घेऊन कारखाना बंद होण्याची कारणे स्पष्ट करावीत, अशीही अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. सध्या ऊस कोणता कारखाना घेऊन जाईल, त्याची हमी कोण घेणार? झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई संचालक मंडळ अथवा सावंत साहेब करणार का, असे प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाले आहेत. कारखाना सुरू करण्यासाठी संचालक मंडळ व सावंत साहेब यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा, त्यातून मार्ग काढावा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी तातडीने कारखाना सुरू करावा, अशी विनंतीही शेतकऱ्यांनी केली आहे. या निवेदनावर तालुक्यातील जालमसिंग गावित, विनायक गावित, RC Gavit, Ratanji Gavit, Roshan Naik, Anil Gavit, Sharad Mavji, TN Gavit, Shankar Gavit, Shivaji Gavit, Dilip Gavit, Shamuel Gavit, Vilas Gavit, Ashiq Gavit, Dinu Naik, Dinkar Gavit, Vikram Gavit, Raju Gavit, Kisan Gavit, Dasu Gavit, Balu Gavit, वेचा गावित, अश्विन वसावे, अमोल गावित, गुलाब गावित, पंकज वसावे यासह अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नवापूर तालुक्यातील आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे हा कारखाना मागील एक वर्षापासून बंद स्थितीत पडलेला आहे आणि मागच्या वर्षीही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. टनामागे कमीत कमी 1000 ते 1500 रुपयाचं नुकसान या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज आम्ही नंदुरबार जिल्हाधिकारी यांना तहसीलदारामार्फत एक निवेदन दिलं आहे की या तालुक्यातील जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, जे आदिवासी सहकारी कारखान्याच्या भरोश्यावर ज्यांनी ऊस लावलेला आहे, लागवड केलेली आहे, त्या शेतकऱ्यांचं आज मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला जात नाही आणि त्यामुळे आमची एकच विनंती आहे या निवेदनाद्वारे की संचालक मंडळ आणि ज्यांना हा कारखाना भाडेतत्वावर चालवायला दिलेला आहे ते सावंत साहेब यांची एक बैठक होऊन याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. आमची अशी मागणी आहे की कारखान्या साईडवर या कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद, संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांची एकत्रित एक मेळावा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना समजू द्या की काय अडचणी आहे कारखाना सुरू करण्यासाठी. आणि म्हणून आज या तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत सापडलेला असताना त्यांच्या हिताचा कोणी विचार करत नाही, ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे अशी मागणी करतो की कारखान्याच्या साईडवर ऊस उत्पादक शेतकरी सभासद, संचालक मंडळ आणि ज्यांना आपण कारखाना चालवायला दिला आहे ते सावंत साहेब यांची एकत्रित सभा झाली पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाला पाहिजे. म्हणून हा कारखाना सुरू करण्याच्या बाबतीमध्ये पुढील पावले उचलली गेली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.